नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री दत्त रिअल इस्टेट. आणि आज आपण बघणार आहोत संगमेश्वर तालुक्यामधील 35 गुंठ्याची शेतजमीन. मुंबई गोवा महामार्गापासून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच संगमेश्वर बाजारपेठेपासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जागेपर्यंत जाण्यासाठी डांबरी रोड आहे. जागेच्या बाजूला लोकवस्ती आहे. लाईटची व पाण्याची सोय आहे. भौगोलिकदृष्ट्या ही जमीन टेबल स्वरूपाची असून मातीचा भाग आहे. ही जमीन प्रामुख्याने आंबा व काजू लागवड, बांबू लागवड, फार्म हाऊस तसेच शेती व शेतीविषयक उद्योग किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी उपयोगी आहे. या जागेचे डॉक्युमेंट्स हे क्लिअर असून भोगवटादार वर्ग 1ची जमीन आहे. या जागेची संपूर्ण किंमत ही 12 लाख रुपये असून ही किंमत निगोशिएबल आहे. अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी आजच आम्हाला संपर्क करा व आपल्या गुंतवणुकीला सुरुवात करा. आम्ही घेऊन येतो तुमच्या स्वप्नातील प्रॉपर्टी, तीही तुमच्या बजेटमध्ये. नातं विश्वासाचं, ध्येय तुमच्या स्वप्नपूर्तीचं. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.